नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे Agrisarkarच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. E-पिक पाहणी कशी करायची याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला शंभर टक्के पीक विमा भेटणार आहे आणि तुमच्या ज्या चुका आहेत त्या सुद्धा दूर होणार आहेत. शेतकऱ्याकडून भरपूर चुका होतात आणि E-पिक पाहणी करतात किंवा करत नाहीत आणि विमा येत नाही किंवा अनुदान शासनाचं भेटत नाही. अशा वेळेस काय करायचं संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला सांगतो की E-पिक पाहणी काय करायची, शासन काय करायला लागले मित्रांनो, मागच्या चार पाच वर्षापासून E-पिक पाहणी प्रत्येकाला कंपल्सरी केलेली आहे. E-पिक पाहणीमुळे काय होणार आहे, शासन जे अनुदान देतं, नुकसान भरपाई असेल किंवा वाऱ्या कावदानामुळे असेल, अतिवृष्टी असेल, गारपीट असेल, याच्यामुळे जे नुकसान होतं त्यासाठी आपल्याला E-पिक पाहणी बंधनकारक केलेली आहे. तसंच ज्या शेतकऱ्याने विमा भरलेला आहे त्याच्या शेतामध्ये कोणतं पीक लावलेलं आहे त्याच्यासाठी आपल्याला E-पिक पाहणी करायचं. तर E-पिक पाहणी करताना शेतकऱ्याकडून काय चुका होतात ते तुम्हाला सांगतो. शेतकरी काय करतो मित्रांनो, E-पिक पाहणी करताना त्याच्या शेतामध्ये लावलेलं असतं सोयाबीन, पण तो दुसऱ्याच्या शेतामध्ये फोटो काढतो, अपलोड करतो. अशा वेळेस त्याला अनुदान भेटत नाही, अशा वेळेस त्याला विमा भेटत नाही. ही एक चूक झाली. दुसरी एक चूक काय मित्रांनो, त्याचा सर्वे नंबर जर पंचेचाळीस असेल तर तो घरी बसून E-पिक पाहणी करणार हे चालणार नाही मित्रांनो, किंवा दुसरीकडचे फोटो काढायचे घरी बसून अपलोड करायचे हे सुद्धा मित्रांनो ग्राह्य धरलं जात नाही. कुठेतरी तुम्हाला त्याचा फटका बसतो आणि तुम्ही त्या यादीतून किंवा तुमचं नाव भविष्यातून जे अनुदान भेटणार त्यातून वगळलं जातं. तर मित्रांनो काय करायचं, सोप्या पद्धतीत तुम्हाला मी सांगतो की E-पिक पाहणी करताना काय करायचं, तुमच्या शेतामध्ये जर तुम्ही सोयाबीन लावलं असेल तर त्या शेतामध्ये जाऊन तुम्हाला फोटो काढायचा आहे, पिकाची माहिती लिहायची, कोणता जिल्हा आहे, कोणता तालुका आहे, पिनकोड, सर्व काही माहिती अपलोड करायची. तुम्ही विमा, विमा भरलेला असेल तर ते सुद्धा अपलोड करायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर तुमच्या सर्वे नंबरमध्ये जाऊन तुमच्या सोयाबीनचा तुम्हाला फोटो घ्यायचा आहे, तुमची तूर असेल तर तूर पिकाचा फोटो घ्यायचा आहे, आंतरपीक असलं तरी पण मित्रांनो तशाच प्रकारे तुम्हाला फोटो अपलोड करायचा. मित्रांनो E-पिक पाहणी करताना काय व्हायला लागले की आता सर्व्हर डाऊन व्हायला लागले, भरपूर शेतकऱ्याचे प्रॉब्लेम यायला लागलेत की E-पिक पाहणी करताना डायरेक्ट त्यांना काय म्हणते की सध्या तांत्रिक अडचण आहे, तुम्हाला बाहेर फेकलं जातं आपोआप फोटो अपलोड करायच्या वेळेस. अशा वेळेस काय करायचं मित्रांनो, तुम्ही तुमचा गुगल लोकेशन लोकेशन ऑन ठेवायचे, तुमच्या शेतामध्ये जायचं आहे, फोटो काढायचा आहे, किंवा गुगल कोऑर्डिनेट असलेलं एक ॲप भेटतं त्याच्यावर तुम्ही तुमचा जर फोटो काढला तर तो तुम्हाला अपलोड करायला सोपा जातो. नंतर घरी बसून सुद्धा तुम्ही फोटो अपलोड करू शकता. पण E-पिक पाहणी करताना तुम्हाला जो ग्रीन लाईनचा असे बॉर्डर येते E-पिक पाहणी ॲपमध्ये, त्याच प्लॉटमध्ये उभा राहून तुम्हाला फोटो काढायचा आहे, दुसऱ्या प्लॉटमध्ये नाही. आता पहिले जमत होतं की आपल्याला कुठला काढला तरी, आता तसं नाही. E-पिक पाहणी ॲपमध्ये ते अपडेट करण्यात आलेल्या गोष्टी, तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये उभा राहूनच तुम्हाला असा फोटो घ्यायचा आहे, पिकासोबत स्वतः सुद्धा उभा राहायचं आहे आणि पिकाचा मागं फोटो घ्यायचा आहे. जरी तुमचं पीक पाण्यात असेल नसेल, असं आलं असेल, किती दिवसाचं असलं तरी तुम्हाला E-पिक पाहणी करायची. याची मुदत मित्रांनो पंधरा सप्टेंबरच ठेवलेली आहे. शेतकरी पंधरा सप्टेंबरपर्यंत वाट बघेल असं होणार नाही मित्रांनो. आत्ता सध्या ॲपसुद्धा डाऊन चालू आहे, ताबडतोब तुम्ही करून घ्या, नसेल होत तर तुम्ही संध्याकाळी फोटो अपलोड करा, पण E-पिक पाहणी तुम्हाला करणं बंधनकारक आहे. तुम्हाला गुगल प्ले स्टोअरला जाऊन E-पिक पाहणी ॲप सध्याचं जे नवीन आहे ते डाउनलोड करायचे आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अपडेट ॲप भेटून जाईल. जुनं ॲप वापरू नका, नवीन ॲप तुम्हाला E-पिक पाहणीचं व्हर्जन थ्री किंवा फोर चालू असेल सध्या, तुम्हाला ते अपडेट करून गुगल प्ले स्टोअरला भेटेल. मी तुम्हाला त्याचा स्क्रीनशॉट किंवा त्याची लिंकसुद्धा देऊन टाकेल.
e-Pik पाहणी ॲप केल्यामुळेच तुम्हाला शंभर टक्के विमा भेटणार आहे. जे शेतकरी e-Pik पाहणी ॲप करणार नाही त्यांना विमासुद्धा भेटणार नाही आणि अनुदानसुद्धा भेटणार नाही. नंतर त्यांना कुणीही बोलून देणार नाही. जर तुम्हाला अडचण आली, स्वतः e-Pik पाहणी करता येत नाही, तर शासनाने कृषी सहाय्यक नेमलेला आहे. तुम्हाला तुमचे अधिकार माहिती असले पाहिजेत. गावचा कृषी सहाय्यक हा फुकट पगार घेत नाही, शासन तुम्हाला पगार देतं त्यांना. तर तुम्हाला जर होत नसेल तर गावच्या कृषी सहाय्यकाला फोन करायचा की माझी अशी अशी अडचण व्हायला लागली, मला e-Pik पाहणी करता येत नाही. तुमचा कृषी सहाय्यक तुमच्या जवळ येईल आणि तुमच्या शेतामध्ये e-Pik पाहणी करून जाईल. त्याच्यामुळे तुम्ही त्याचीसुद्धा काळजी करू नका. ज्या शेतकऱ्यांजवळ मोबाईल नाही, काही काही शेतकऱ्याजवळ स्मार्टफोन नसेल, अशा शेतकऱ्यांनी कृषी सहाय्यकाच्या लॉग इनवरून किंवा त्यांच्या आय डीवरून e-Pik पाहणी करता येते. ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो करा आणि तुम्हाला शंभर टक्के अनुदान भेटेल. काय तुम्हाला काही जरी अडचण आली तर कमेंटमध्ये विचारू शकतात आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.